दादा, पोलीस असाल तर I D दाखवा ना तुमचा. I D दाखवा ना मला, तुम्ही पोलीस असाल तर. नाही नाही, पोलिसाची गाडी नाही ना साहेब, पाटी काढा ना, पाया पडतो तुमच्या. पो गाडी पोलिसांच्या नावावर रजिस्टर्ड आहे का फक्त सांगा ना. विदाऊट पोलीस पोलीस नसताना पण पोलीस पाट्या लावून फिरणाऱ्या गाड्यांची संख्या वाढली साहेब पुण्यामध्ये. हां हो, हरकत नाही, फक्त I D दाखवा, विषय संपला ना दादा. माझा तुमच्याशी नव्या पैशाचा वाद नाही आहे. हां, सामान्य नागरिकांनी जागरूक राहावं असं आहे की नाही दादा? पाय पडतो तुमच्या, तुम्ही पोलीस आहात ना, मला विश्वास आहे. बरं, हरकत नाही, पोलिसाची पाटी काढायला सांगितली ताई, बाकी माझा त्यांच्याशी नव्या पैशाचा वाद नाही. पोलीस आहेत बिंदास सांगतात आणि प प्रायव्हेट गाड्यांवर ल- ल- पाट्या लावून फिरतात, मग यांच्यासारख्या अशा अनेक जण फिरतात. आहे पोलीस तर I D दाखवावा, हा काय प्रकार आहे कळतच नाही. पुण्यामध्ये जंगली महाराज रोडवर पूर्णपणे ट्रॅफिक जॅम आहे आणि महानगरपालिकेचे वॉर्डन जे ठेवलेत ते वॉर्डन मोबाईलवर आहेत. हे बघा, ही परिस्थिती आहे पुण्याची. हा नो पार्किंगचा फलक, Jangli Maharaj road, ministry of defence, Bharat सरकार, रक्षा मंत्रालय. आता या गव्हर्नमेंटच्या गाडीला पण पुण्यामध्ये पार्किंगला जागा कशी मिळत नाही? प्रशासन एवढं भारी आहे की पुण्यामध्ये पार्किंगची कुठलंच कमतरता नाही, मग याला अशी नो पार्किंगमध्ये रस्त्यावर गाडी लावायची का वेळ येते? प्रशासनाने सगळ्या पार्किंगच्या सोयी सुविधा केलेल्या असताना सुद्धा रक्षा मंत्रालयाच्या गाडीला रस्त्यावर का पार्किंग करावं लागतं? सगळ्या सोयी सुविधा दिलेल्या आहेत ना भारत सरकारनी, महाराष्ट्र शासनाने, पुणे महानगरपालिकेने, मग तरी नो पार्किंगमध्ये यांना गाड्या का लावाव्या लागतात? हां, का पुण्यामध्ये पार्किंगची सोय नसल्या कारणाने सरकारलाही रस्त्यावर पार्किंग करावं लागतं? मग सर्वसामान्य नागरिकांनी रस्त्यावर असंच पार्किंग केलं तर कशाला दंड पाडता? आज तारीख चोवीस आहे. हे पी टू पार्किंग, सगळ्या गाड्या रितसर पी टू मध्ये लागलेल्या आहेत, पण पी वन मध्ये हे अशा पद्धतीचं पार्किंग. हे बघा, या अशा पद्धतीचं पार्किंग. हे बघा, आता नुसतं हेच नाही तर पुढं गंमत बघा.
ही गाडी आता पोलिसांच्या गाड्या लागल्यात, मग यांनी का नाही लावायची? यांनी पण लावायची. आता या गाडीला तर बघा, पुढं नंबर प्लेटच नाहीये. गाडीवर काय लिहिलंय? पोलीस. हा, आता मागं बघा, ही नंबर प्लेट फॅन्सी, ही नंबर प्लेट फॅन्सी, ही आहे नंबर प्लेट एम एच चौदा H K two eight nine one, fancy number plate. कळलं का? हे पोलीस, हे पोलीस, हे बिंदास नो पार्किंग मध्ये गाडी लावणार. यांच्या गाड्यांवर असं पोलीस लिहिणार, त्यामुळं पोलीसच यांच्या गाड्यांवर कारवाई नाही करणार. यांची पुढची नंबर प्लेट गायब. हा, बिंदास नो पार्किंग मध्ये गाड्या लावणार. आणि यांच्या अधिकाऱ्यांच्याच गाड्या सर्रास नो पार्किंग मध्ये लागलेल्या असतील तर मग बाकीच्यांनी का लावू नये? हे बघा, ही साहेबांची गाडी.